नमस्कार मंडळी, तुमच्याबरोबर एक मी एक शॉर्ट व्हिडिओ शेअर केला होता, मिरीची प्रोसेसिंग सुरू झालेली आहे म्हणून. तर मसाल्यासाठी लागणारी जी ही मिरी आहे, काळी मिरी, ती आम्ही आमच्या घरीच तयार करतो. म्हणजे कोकणामध्ये जर तुम्ही याल तर प्रत्येकाच्या घरी एक ते दोन वेली कमीत कमी तुम्हाला बघायला नक्कीच भेटेल. म्हणजे ज्यांची अजिबातच झाडं नाही आहेत त्यांची किंवा बागायती नाही आहेत त्यांच्या घरीसुद्धा अगदीच साध्या माड पोपळीवरती किंवा कुठच्याही झाडावरती फणसाच्या वगैरे ह्या ज्या वेली आहेत मिरीच्या त्या सोडलेल्या असतात.
छान पॉट हात दोन आणि मी टाकतानाच फक्त व्हिडिओ चालू मग शॉर्टमध्ये बऱ्याच
आणि एक दोन जरी मिरी असतील तरी त्याच्यापासून आपण बऱ्यापैकी उत्पन्न घेऊ शकतो. फक्त त्यांची काळजी घ्यावी लागते. म्हणजे हे कमीत कमी असणारे वेलीसुद्धा आपल्याला बऱ्यापैकी उत्पन्न देऊन जातात.
गोळा करून घेते, मग एक एक टाकताना असा
तर मिरीची प्रोसेसिंग आता सुरू झालेली आहे. म्हणजे ह्यावेळेस थोडासा लेट झाला, जानेवारीच्या एंडिंगपर्यंत मिरी रेडी झालेली असते, पण ह्यावेळेस थोडंसं लेट झालेलं आहे. तर ही जी मिरी आहे की नाही ती काढण्यायोग्य तयार झाली आहे हे कसं ओळखायचं ते तुम्हाला मी थोडक्यात सांगते.
लांब
इथे हे जे घोस दिसत आहेत मिरीचे, त्या घोसांमध्ये एखादी जर दाणा जर एखादा काळा, पिवळा किंवा मग लालसर झालेला असेल तर असं समजायचं की ही मिरी जी आहे ती काढण्यायोग्य झालेली आहे.
पट.
आता तुम्ही इथे बघू शकता ह्या ज्या वेली आहेत की नाही मिरीच्या, त्या किती उंचावरती गेलेल्या आहेत. म्हणजे शिड्या लावूनसुद्धा त्या आम्हाला हाताला काही भेटत नव्हत्या. तर त्याच्यामुळे आम्ही असे काठीच्या साहाय्याने त्या खेचून खाली ओढून टाकलेल्या आहेत. ओढून टाकलेल्या जरी असल्या तरी ह्या वेली काय फुकट जात नाहीत. ह्याचे जे कटिंग्ज आहेत खाली उडलेले ते कटिंग्ज मग आम्ही दुसऱ्या ठिकाणी लावून घेतो आणि त्याच्यापासून सुद्धा उत्पन्न आपण घेऊ शकतो. तर हे जे मिरीचे घोस आहेत हे आता दुसऱ्या दिवशीचा व्हिडिओ हा आहे. काल जे जेव्हा मी ते मिरीचे घोस सगळे काढून घेतलेले आहेत, ते काढून झाल्यानंतर अगदी असं कडकडीत पाणी करायचं आहे आणि त्या कडकडीत पाण्यामध्ये ही मिरी सगळी अशी भिजवून ठेवायची रात्रभर. बाकी त्याला काही करायचं नाही, फक्त कडकडीत पाण्यामध्ये बुडवून ठेवायची ती. आणि दुसऱ्या दिवशी दिवशी ही जी मिरी आहे ती सगळी त्या पाण्यातून काढून घ्यायची आहे. आता ह्या मिरीचे जे दाणे असतात ते सेपरेट करायचे असतील त्यावेळेस आपण काय करतो की घोस जे असतात ते सगळे एक दिवस उन्हामध्ये वाळवून संध्याकाळी आपण त्याचे ते बिया वेगवेगळ्या करू शकतो. पण इथे मी हे गाळून घेतल्यानंतर लगेचच त्याच्या बिया ज्या आहेत, दाणे जे आहेत ते सेपरेट करून घेतलेले आहेत. नरम पडलेली असते गरम पाण्यात, उकळत्या पाण्यात घातल्यामुळे, त्याच्यामुळे मग त्याचे जे बिया आहेत, दाणे जे, ते अगदी सहज असे वेगवेगळे होतात, कुस्करतसुद्धा नाहीत, सहज निखळून येतात त्या घोसापासनं. तर आता हे इथे मी तसेच घोस घेतलेले आहेत आणि पहिल्यांदा मी दाणे सेपरेट करेल आणि नंतरच मग वाळत टाकेल. आमच्या ठिकाणी आमच्या इथे काही ठिकाणी असं होतं की ही जी आता मी गाळून घेतलेली मिरीचे जे घोस आहेत ते उन्हामध्ये कडकडीत वाळवतात आणि एक दिवस वाळल्यानंतर संध्याकाळी त्याच्या बिया काढून घेतात. तर तसंही केलं तरीसुद्धा चालतं, तेव्हासुद्धा त्या घोसापासून ज्या बिया आहेत त्या अगदी सहज निखळून येतात, त्याच्यामुळे कुस्करण्याची वगैरे काय संभावना नसते आणि नुकसान काय होत नाही. तर इथे आपण सगळ्या मिरीचे जे दाणे आहेत ते असे सेपरेट करून घ्यायचं. बोटांवरती सहज असं चोळल्यानंतर सगळे दाणे जे आहेत ते अगदी सहज असे सेपरेट होतात, त्याच्यामुळे जास्त एफर्ट लावावे लागत नाहीत. आणि सुकल्यानंतर काय होतं, थोडंसं खरखरीत होते ती मिरी, त्याच्यामुळे बोटांचे वगैरे जर असं थोडंसं खरखरीत असल्यामुळे थोडीशी सालं वगैरे जाण्याची शक्यता असते, त्याच्यामुळे मी अशा पद्धतीने दाणे काढते आणि नंतरच मग ते उन्हामध्ये वाळवून घेते. असं केलं तरी चालतं, प्रोसेसिंग दोन्ही पद्धतीने केलं तरीही मिरी काही खराब होत नाही. प्रोसेसिंग एकच आहे, फक्त एक दिवस उन्हामध्ये वाळवावे लागतात. आणि हे जे मी करते आहे ते वाळवल्याशिवायच पहिल्यांदा मी दाणे सेपरेट करून घेते आणि नंतर मग मी वाळत टाकणार आहे. तर आता आपण सगळे जे दाणे आहेत ते काढून घेऊयात आणि त्याच्यानंतर मग उन्हामध्ये वाळत टाकायचे. तर इथे सगळे दाणे जे आहेत ते मी काढून घेतलेले आहेत आणि इथे तुम्हाला थोडीच मिरी दाखवली, ह्याच्यापेक्षा बऱ्यापैकी मिरी म्हणजे जवळजवळ आम्हाला दहा ते बारा किलो मसाल्यासाठी जी मिरी लागते ती आम्ही पूर्ण मिरी घरामध्येच तयार करतो. तर इथे त्याच्यातले थोडासा भाग मी तुम्हाला दाखवते. कडकडीत उन्हामध्ये असे दाणे जे सेपरेट केलेले आहेत मी ते काढून घेतलेले आहेत आणि उन्हामध्ये असं एक कपडा टाकलेला आहे त्याच्यावरती असे सगळे ते पसरून घेणार आहे. आत्ता आपल्याला ही मिरी जी आहे ती अगदी हिरवीगार अशी पिवळसर दिसते. गरम पाण्यात घातल्यामुळे याचा कलर बघा थोडासा चेंज झालेला आहे. पहिली जी मी तुम्हाला मिरीचे घूस दाखवले होते ते हिरवेगार असे होते, त्याच्यामध्ये लाल पिवळा असा कलर दिसत नव्हता, पण इथे आता गरम पाण्यात घातल्यामुळे याचा कलर चेंज झालेला आहे. छान असं पातळ पसरवून घ्यायचा आहे, जाडसर असा थर लावायचा नाही, म्हणजे पटकन वाळून निघते. एका उन्हात वाळवून घ्यायचा आहे आणि थोड्या वेळानंतर मी तुम्हाला ह्याचा व्हिडिओ दाखवते. एकच ऊन लावल्यानंतर सुद्धा ह्याचा जो कलर आहे पूर्ण दिवसभरात ही वाळल्यानंतर पूर्ण काळा कुट्ट असा झालेला असतो मिरीचा कलर. आणि जरी आपल्याला काळी दिसली ही मिरी तरीसुद्धा पूर्णपणे ती सुकलेली नसते, आतून ओली असते. त्याच्यामुळे हे बघा आता संध्याकाळच्या वेळेस मी जेव्हा ही मिरी काढली त्यावेळेस ती पूर्ण काळी झालेली होती. ह्याचा अर्थ ती काळी मिरी पूर्णपणे सुकली असं नाही, तर ह्याला कमीत कमी तीन उन्हं ही लावावीच लागतात व्यवस्थित आणि कडकडीत उन्हं लावावी लागतात. तर इथे ही जी मिरी आहे ती सगळी गोळा करून घेते मी आणि असंच आणखीन दोन उन्हं मी या मिरीला लावणार आहे. त्याला काहीही करावे लागत नाही. आता ही मिरी जशी आहे तशीच बांधून ठेवायची आणि दुसऱ्या दिवशी पुन्हा एकदा उन्हामध्ये ही मिरी अशीच वाळत टाकायची आहे. तर अशी मी तीन उन्हं लावून घेतलेली आहेत आणि आपली कडकडीत उन्हामध्ये आपली मिरी जी आहे ती अशी तयार झालेली आहे. आत्ता ही जी मिरी आहे ह्याला ऊन लावायची आवश्यकता नाही, म्हणजे वापरू शकतो असं नाही, याची आणखीन एक प्रोसेसिंग असते ते पण मी तुम्हाला सांगते. तर आता ह्या मिरीमध्ये बघा पानं वगैरे सगळी आले ती साफ करून घेणार आणि ती झाली का मग त्याच्यानंतर ह्याला आपल्याला तेल लावायचं असतं. तेल लावून घ्यायचं. तेल खोबऱ्याचं तेल जे असतं खोबरेल तेल, ते आपल्याला एक छोट्या छोटे छोटे भाग घ्यायचे, म्हणजे थोडी थोडी मिरी जी आहे ती एका पातेल्यामध्ये किंवा भांड्यामध्ये असं घ्यायचं आणि त्याच्यावरती चमच्याने तेल टाकायचं आणि पूर्ण दोन्ही हातांमध्ये ती मिरी चोळून त्याला सगळीकडे व्यवस्थित तेल लागेल असं बघायचं. आता हे खोबऱ्याचं तेल आहे, हे घरगुतीच तेल आहे आम्ही काढलेलं, तर ते तेल मी असं व्यवस्थित लावून घेते.
कुरकुरीत एकदम झालेली असते मिरी, खडबडीत अशी छान आपली तयार झालेली आहे मिरी. असं अलगद हाताने व्यवस्थित असं तेल लावून घ्यायचं. मग ही मिरी जी आहे ती खराबसुद्धा होत नाही. उन्हामध्ये वाळवलेली असल्यामुळे याच्यात खराब होण्याचा प्रश्न येत नाही, पण खोबऱ्याचं तेल असं लावून ठेवायचं. आणि आत्ता ही जी मिरी आहे कंप्लीट प्रोसेस झालेली आहे. ह्याच्यानंतर ह्या मिरीचं काहीही करायचं नसतं. ही फक्त आता उन्हामधून आणलेली असल्यामुळे थोडीशी अशी कोमटसारखी आहे, तर थोडी गार झाल्यानंतर ती प्लॅस्टिकच्या पिशवीमध्ये किंवा डब्यामध्ये भरून ठेवायची आणि जेव्हा आपण मसाला करायला घेणार त्यावेळेस ही मिरी वापरायची आहे. तर अशा पद्धतीने आपली मिरी जी आहे ती तयार झालेली आहे. व्हिडिओ कसा वाटला ते नक्की सांगा. आणि हीच मिरी वापरून आता आपण मालवणी गरम मसाला बनवणार, तीसुद्धा व्हिडिओ मी तुमच्याबरोबर नक्की शेअर करेन. पूर्ण मसाल्याची प्रोसेसिंग साफ कशी करतात आणि तो मसाला कसा बनवतो आम्ही त्याचीसुद्धा सुद्धा व्हिडिओ मी तुमच्याबरोबर लवकरच शेअर करेन, नक्की बघा. तर मिरी तयार झालेली आहे आणि हा व्हिडिओ मला बरेच दिवस झाले तुमच्याबरोबर शेअर करायचा होता, पण वेळ भेटत नव्हता, त्याच्यामुळे तो व्हिडिओ राहून गेलेला. तर बघा कशी काळी भोर एकदम मिरी आपली झालेली आहे.